नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. वर्ल्ड ह्युमॅनिटी कमिशन या संघटनेतर्फे उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा करण्यात आला सन्मान. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने आज धुळे शहरातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात वर्ल्ड ह्युमॅनिटी कमिशन या सामाजिक संघटनेच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सामाजिक संघटनांसह मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन त्यांचा यथोचित उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. दरम्यान या राज्यस्तरीय गौरव पुरस्कार कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून विजयकुमार बन्सली, प्राचार्य डॉक्टर प्रभाकर महाले, डॉक्टर उमेश गांगुर्डे, हितेंद्र पवार साहेब, प्रमोद पाटील साहेब, प्रिया प्रमोद पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. तर कार्यक्रमासाठी धुळे जिल्ह्यासह जळगाव, नंदुरबार, नाशिक, मालेगाव येथील मान्यवरांची देखील मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
पर्यावरण पुरस्कार पूरक असणारे कार्यक्रम, जिजामाता आणि जिजाऊमाता सावित्रीबाई फुले यांच्या, सरोजिनी बाबर यासारख्या असणाऱ्या साध्वींच्या आणि अनन्यसाधारण नेत्यांच्या पुण्यतिथी जयंतीच्या वेळी मॅरेथॉन आणि सामाजिक कार्यक्रम, रक्तदान शिबिरांसारखे कार्यक्रम यामध्ये संस्थेचा हिरिरीने वाटा असतो आणि त्यामध्ये सर्व असणाऱ्या सामाजिक संस्थांचाही मोलाचा वाटा असतो. अशा प्रकारचा हा अश्वमेध या संस्थेने घेतलेला असून समाजातील सर्व असणाऱ्या संस्थांनी, सर्व असणाऱ्या कृषी, संशोधन, आरोग्य, शिक्षण, संस्कृती, समाज यातील सर्व मंडळीने पुढे पुढे हा उपक्रमाला अजून जास्तीचा प्रतिसाद दिला तर निश्चितच हा कार्यक्रम एक मोठ्या असणाऱ्या यज्ञामध्ये पावत जाऊन एक समाजासाठी फार मोठं काम करण्याचं जे उद्दिष्ट संस्थेचं आहे ते फलीभूत होईल असे मला वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र.